बघा, आज rupali's recipeमध्ये मी तुम्हाला आज साबुदाणा वडा कसा तयार करायचा आणि श्रावण महिनासुद्धा लागलेला आहे, तर कोणी श्रावण सोमवार धरते, कोणी. नमस्कार, मी रुपाली, rupali's recipeमध्ये स्वागत आहे. rupali's recipeमध्ये आज मी बनवणार आहे उपवासाचा फेवरेट बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा साबुदाणा वडा. अगदी परफेक्ट टेक्स्चर आणि टेस्टसह मी साबुदाणा वडा तयार करून दाखवणार आहे. तर मी आधी एक वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता आणि मऊ असा छान असा भिजलेला आहे, तर तो मी साईडला ठेवणार आहे. आणि यामध्ये मी एक बटाटा घेतलेला आहे, यावरची मी पूर्ण साल काढून घेणार आहे. मी बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये मी त्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घेणार आहेत. मी बटाटा खिसून घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्येच खिसलेला आहे, कारण की बटाटा हा खाडपट होणार नाही त्यासाठी मी बटाट्याचा खिसा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत. बघा किती पांढरा शुभ्र झालेला आहे बटाट्याचा खिस आणि मी त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर अशा पद्धतीचं पाणी निघालं आहे, तर त्यासाठी मी त्याला धुवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये मी जो साबुदाणा 5 ते 8 तास भिजत घातलेला आहे तो या परातमध्ये मी टाकून घेणार आहे. साबुदाणा टाकल्यानंतर बटाट्याचा खीस हा छान असा पाणी निथळून घ्यायचा कडक, त्यामध्ये पाण्याचा एकही थेंब राहणार नाही अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि साबुदाण्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तर मी पूर्ण बटाट्याचा खीस टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि मी शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी शेंगदाणा कूट टाकायचं. तर शेंगदाणा कूट टाकल्यानंतर 1 चमचा पोहे खाण्याचा लाल तिखट, तिखटसुद्धा थोडं कमीच टाकायचं जेणेकरून साबुदाणा वडा खाताना तोंड आलवार होणार नाही त्यासाठी. तर मी तुम्हाला हा तुमच्याशी काही खास टिप्स शेअर करणार आहे ज्यामुळे वडा तुटणार नाहीत आणि तेलात फाटणारही नाहीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घेणार आहेत. मी पूर्ण मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं 5 मिनटं याला मुरू देऊया.
बघा, 5 मिनटं झालेली आहेत आणि छान असं मुरलेलं आहे. तर मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि एक कॉटन कपडा घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आहे. आणि एका काचाच्या वाटीमध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे. तर पाणी हे कपड्याला असं लावून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. गोळा तयार केल्यानंतर यावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा. आणि मी गॅसवरती कढाईसुद्धा ठेवलेली आहे आणि तेलसुद्धा तापत आलेलं आहे. थोडं तापवून घेऊया तेलाला. बघा, अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा आणि कापडावरती काढून घ्यायचा. तेलसुद्धा मस्त तापलेलं आहे, तर यामध्ये मी सोडून देणार आहे. वडा हा छान असा लालसर होईस्तोवर मस्त कुरकुरीत तळून घ्यायचा. बघा, वडा हा छान असा खरपूस तळून झालेला आहे. बघा, किती मस्त असा दिसतसुद्धा आहे. तर मी याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा, मी एका प्लेटमध्ये वडा काढून घेतलेला आहे आणि दुसरासुद्धा मी थापून घेतलेला आहे. तर यालासुद्धा मी अशा पद्धतीने काढून घेणार आहेत आणि तेलामध्ये सोडणार आहे. बघा, हा सुद्धा वडा छान तळून झालेला आहे आणि छान असा फुगलेला सुद्धा आहे. तर मी याला काढून घेणार आहे प्लेटमध्ये. तेलसुद्धा असं मस्त कढाईमध्ये निथळून घ्यायचं. कढाई मी ही लोखंडाची वापरलेली आहे. स्पेशल मी कोणताही सणासुदीला असं सुद्धा तळायचं असल्यास तर मी याच कढाईमध्ये तळून घेते. तर बाकीचे पूर्ण वडेसुद्धा मी तळून घेणार. तुम्ही बघू शकता, मी पूर्ण वडे तळून घेतलेले आहेत आणि दिसायला सुद्धा छान. आणि मी मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहेत वड्यांसोबत खाण्यासाठी. वडा म्हटला म्हणजे मिरची तोंडी लावण्यासाठी पाहिजेच असते. तर अशा पद्धतीने वडे तळून घ्यायची पूर्ण. तर बघा, मी चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला कशी कुरकुरीत झालेली आहे वडे, तर तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल. आणि वरतून कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे वडे तयार झालेले आहेत. तर बघा, खाण्यासाठी एकदम टेस्टी आणि सर्वांचे फेवरेट वडे ही रेसिपी तयार झालेली आहेत. तर साबुदाणा वडे करण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार होती, ते मी तुम्हाला आता सांगत आहे. तर नेहमी साबुदाणा हा छान असा नीट भिजलेला असावा, चिकट नसावा आणि त्यानंतर मिश्रणसुद्धा खूप असं सैल नसावं, असं घट्ट असं असावं, त्यामुळे वडा फाटणार नाहीत त्यासाठी. आणि मिश्रण असं पातळ किंवा असं असल्यास तर वडा हा तळण्या कढाईमध्ये टाकताशीच तो फाटून जातो. तर अशा पद्धतीने कडक मी जसे मिश्रण तयार केलेले होते त्याच पद्धतीने मिश्रण तयार करून घ्यायचं. तर अशा प्रकारे तयार होतो एकदम कुरकुरीत चविष्ट साबुदाणा वडा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच भन्नाट रेसिपीसाठी. तोपर्यंत thank you.